म्हणून चल.
नाही मला साहेब, तुम्ही मला
भेटायला बोलवले तुला साहेब.
दोन मिनिटं.
नाही भेटायला बोलवलंय म्हणजे तिथं जेल सारखं ठुसून देता तुम्ही.
अरे नाही रे बाबा, चल तर तू.
हो, जे सारखं नाही
कस काय चल म्हणजे मला न्याय देऊन द्या.
जे सारखं कशाला घेणार आम्ही तुला? आता तू सैनिक आहेस ना माझी.
मी पाय पाय जातो ना, असं तिकडे जातोय मी. इथं मंत्रालयापाशी गेलो का अजून? नाही ना. मंत्रालयामध्ये गेलोय का
मंत्रालयाला नाही जाणार माहिती आहे, पण तुझ्या भेटीचा बघायसाठी करतो ना आम्ही.
बघा. नाही, तुम्ही सांगता मला तिथून डायरेक्ट इथं घेऊन चला, ते मंत्रालयामध्ये घेऊन चला.
तुला भेट
घेऊन शकता का?
भेटीसाठी तुला घेऊन जाण्यासाठी बोलवतोय
काय घेऊन जात नाही काय? तुम्ही हातकडी लावा भाऊ, हातकडी लावा.
चंदू झालं
मी इमानदारीत चालतो, हातकडी लावा. मग हे कोणता तरीका आहे?
तर आम्ही तुला तुला आम्ही तेच करतोय ना, न्यायासाठीच तुझा प्रयत्न करतोय आम्ही.
अरे न्याय मागतोय आम्ही. असा घेऊन जायचा, दोन दोन तीन तीन गाड्या पाठवून द्यायचा आणि ठुसून त्या टाकून द्यायचं.
कुठे दोन गाड्या आहे, एक गाडी आलेली आहे.
हा,
चल, एक गाडी आली आहे. चल चल चल.
आम्ही का आतंकवादी आहेत का?
कॉपरेट कर जरा. नाही नाही, आतंकवादी नाही आहेत.
देशाच्या जवानांना न्याय देऊ शकत नाही तर बंद करा हे राजनीती. अरे न्याय मागतोय, न्याय मागणं अपराध आहे का देशात?
अरे मग त्याच्यासाठीच चाललोय घेऊन ना.
हा नाही, तुम्ही असं नका, मला हातकडी आणा आणि हातकडी घाला, मला जंजीर लावा पायाला.
अरे पण इथून काय मिळणार आहे इकडून?
काय करताय तुम्ही असं? ओढू नका, ओढू नका, हे हे ओढू नका ना हो.
ए, चल ए, अरे तू चल ना बाबा, चल.
काय करतायत तुम्ही? हे बघा, हे पद्धत आहे जवान आता उचलायची.
हा चला जवानाला हा चला ये.
हा का करतायत तुम्ही असं प्रेमाने?
कुठं चल
म्हणजे का आतंकवादी काही तर देशद्रोहीत का आम्ही? हा, अरे न्याय मागताय, न्याय मागणं बी अपराध आहे का देशात?
चल चल चल,
हे काय बेल्ट ओढताय बघा, हे असे ठुसताय हे.
न्यायासाठी घेऊन जा.
अरे हे- हे तरी काय का न्यायाधीश असा ओढतायत का तुम्ही?
अरे हो, चल चल. अरे हो, चल अरे मग चल ना.
उचलतायत मग का आतंकवादी देशद्रोहीत का आम्ही?
अरे मग बस ना, तुला सांगतोय ना प्रेमाने.
हा
गाडीत बस.
प्रेमाने सांगतो तर बस ना.
अरे बस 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 बस, चल बस.
लागलं ना मला, मारून टाका ना इथं. अरे मारून टाका, न्याय देऊ शकत नाही का तुम्ही?
बस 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 बस.
हा, आम्ही देशद्रोहीत का?
अरे बस ना भाई.
मग
अरे बस तिथं नीट बस.
चंदू चल ना, ऐक रे बाबा, एक चंदू
अरे मारून टाका आम्हाला.
चंदू असं नको.
हे आपले देशाचे कर्णधार नेता आहेत. तुम्ही असंच मारणार. हे जे लोक बघतायत ना, असेच मारणार तुम्ही.
बसा बसा गाडी.
अरे आतंकवादीत का झाला दरवेळेस मागतो तुमच्याजवळ नाही देऊ नाही शकत का तुम्ही?
बर चल चल ना.
नाही हे मीडियावाले कुठे मेले का झाले? ही सगळे उचलता कशाला? आतंकवादीत का इथं?
अरे बस ना.
तो कसा वाला होता मग प्रेमाने म्हणजे मारणार आहे का तुम्ही?
तुला सांगतोय आपल्या प्रेमाने सांगतोय. अरे कुठे मारतोय तुला?
मग तुम्ही बोलता कसं?